यानंतरची बातमी खोपोलीतून. खोपोली शहरात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळेखेंचे पती मंगेश काळेखे यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मुलाला शाळेतून घरी परत आणत असतानाच त्यांच्यावर हा हल्ला झाला. या परि-, घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून निवडणुकीतील राजकीय वैमनस्यातून हा प्रकार घडला असावा का या दृष्टीनंही तपास केला जातोय. खोपोली नगर परिषदेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत मानसी काळेखे नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. नेमकं काय घडलं या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांनी.
सकाळ सकाळी रायगड जिल्ह्याच्या खोपोलीमध्ये सकाळी सात ते सव्वा सातच्या सुमारास याच विहारी बौद्धवाड्याकडे जाणाऱ्या या रोडच्या चौकाच्या जवळच एक निर्घृण हत्या झाली. सकाळ सकाळी जो हत्येचा थरकाप होता, जो हत्येचा थरार होता ते पाहून इथे जी परिसरातली जनता होती ही पळून गेली व ही निर्घृण हत्या झाली. ते होते मंगेश काळोखे, जे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत व त्यांच्या पत्नी मानसी मंगेश काळोखे यांचा आत्ताच नुकत्याच आठ दिवसापूर्वी झालेल्या निकालामध्ये त्यांचा विजय झाला. खोपोलीच्या वार्ड क्रमांक तीन मधून त्यांचा विजय झाला होता. मानसी मंगेश काळोखे त्यांच्या पतीची या ठिकाणी हत्या झाली. आमदार महेंद्र थोरवे यांचे हे कट्टर समर्थक समजले जातात. मंगेश काळोखे या ठिकाणी हत्या झाली. आपण या स्पॉटला आहोत. हा स्पॉट आहे खोपोली विहारीकडून साईबाबा नगरकडे जाणारा खोपोली नगर परिषदेतील अंतर्गत रस्ता आहे. तर ह्या अंतर्गत आपण ह्या ठिकाणी बघतोय की हा स्पॉट आहे. या स्पॉटला मंगेश काळोखे यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. हा तो स्पॉट आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल, याच ठिकाणी त्यांना पाच सहा जणांनी त्यांचा पाठलाग केला, त्यांना इथं पाडलं व या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. हत्येच्या वेळी तलवार, कुऱ्हाड व दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याचं सांगितलं जाते. पोलिसांनी या ठिकाणी काही हत्यारं जप्त केली होती. एक सात सव्वा सातच्या सुमारास मंगेश काळोखे हे साईबाबा नगरमधून शाळेमध्ये आपल्या मुलीला सोडायला गेले होते व मुलीला सोडून ते पुन्हा घरी परतत असताना बाईकवर होते व इथून आपण साधारण बघतोय पन्नास मीटर अंतरावर त्यांची बाईक एका क्रेटा कारने अडवण्यात आली. त्या क्रेटा कारमध्ये पाच सहा जण असल्याचे बोललं जाते व त्या ठिकाणी बाईक अडवल्यानंतर तिथं त्यांची झटापट झाली. मंगेश काळोखे यांची त्या पाच सहा जणांची झटापट झाली कारमधील लोकांची व तिथून मंगेश काळोखे हे पळत पळत या ठिकाणी पन्नास मीटर अंतरावर इथे आले. इथे त्यांना पाडण्यात आलं व त्यांच्यावर तलवारीचे कुऱ्हाडीचे घाव घालण्यात आले व त्यां मग त्यांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. पूर्ण मस्तक त्यांचं फोडण्यात आलेलं आहे. हा सगळा थरार पंधरा वीस मिनिटं चालू होता. तोपर्यंत इथे सकाळ सकाळी जी वर्दळ कमी होती या ठिकाणी, त्यामुळे हत्यारे म्हणजे जे आरोपी होते पाच सहा जण होते व त्यांची क्रेटा कार होती ते या ठिकाणून ह्याच रोडनी पुढे वासरंग तांबडी मार्गे खोपोलीच्या बाहेर पडले पळून गेल्याची बोलले जाते.
मंगेश काळोखे यांच्या समर्थकांनी घेतलेली दिसून येते. NDTV Marathi साठी मेहबूब जमादार, रायगड.